रेंजच नसते, म्हणून मी आहे ना व्हिडिओ करायला पाच आणि मग अर्धवट माहिती राहते काही समजा बोलत असलं. माझा आवाज येतो का सर्वांना? हाय हाय, नमस्ते सर्वांना. तुमचीच प्रतिभा मकेश्वर. I think खूप दिवसांना आली मी. तसं मी आणखी दुसरं चॅनल यूट्यूबचं लॉन्च केलं आपलं, प्रतिभा प्रतिभा ब्लॉग म्हणून आहे माझं यूट्यूबचं चॅनल नवीन. त्याला तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलवरती माझे सर्व व्हिडिओ याच्यासमोर राहणार आहे. आणि जोपर्यंत तो पन्नास सबस्क्रायबर होत नाही त्याच्यावरती, तोवर मी लाईव्ह पण त्याच्यावरती येऊ शकत नाही. त्याच्यामुळं मला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईव्ह बघा. आणि बाकी व्हिडिओ जे युनियनचे असतात, आशा संबंधित माहिती असते, सर्व माहिती तुम्हाला प्रतिभा ब्लॉग या चॅनलवरती मिळून जाईल. तर या सर्व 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 माझ्या लाईव्हला बोलूयात आपण. खूप दिवस झाले आपली भेट नाही. पगार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पडले, कोणत्या जिल्ह्यात नाही पडले, त्याविषयी पण आपण चर्चा करूया. आणि जे काही अठरा हेडवरचं आपलं चालू होतं की सरसकट पैसे द्या, त्याच्यावर पण बोलूया आपण, कुठं काय चालू आहे काय नाही. तर या सर्व. आणि माझ्या जी हे माझी रूम आहे ते या रूमवर अजिबात नेटवर्क नसते, तर जिथपर्यंत नेटवर्क चालेल तिथपर्यंत आपण बोलूया. या मग सर्व. माझा आवाज येतो का एवढं सांगा पहिले क्लिअर. खूप दिवसानं लाईव्ह केला ना, त्याच्यामुळं नोटिफिकेशन तर ते नाही जाते पण माहीत नाही मला. माझा आवाज येतो का? कारण मी हे लावलाय पण माहीत नाही आवाज येतो नाही येत. हे लावलाय मी माईक माईक लावला आहे, पण आवाज येतोच अशी काही गॅरंटी आहे नाही, नाही काय. याचा पण आवाज कमी जास्त होऊ शकतो. तर या मग लवकर लवकर या.
या सर्व आशा आशा आणि गटप्रवर्तिका आशा जुळल्या तरी चांगली गोष्ट आहे. जितक्या काही आशा जुळतील थोडं त्यांना माहिती पण द्यायची आहे, कारण मी खूप दिवसाची तुमच्याशी लाईव्ह येऊ नाही शकली आणि त्याच्यासाठी एक मोठं रिझन आहे की मी लाईव्ह नाही येऊ शकली आणि व्हिडिओ पण बनवू शकली नाही. तर मोठं कारण असं आहे की मी माझी शेती केली आहे स्वतः. आता हे ताल दिसतच असेल, कारण मी ड्युटी करून दुपारची शेतात जातो आणि ज्या दिवशी सुट्टी असली त्या दिवशी पण मी शेतात जातो. त्याच्यामुळे मला ताल तुम्हाला दिसूनच राहिला आहे कसा आहे तर. तर म्हणून काही दिवसापासून आपले व्हिडिओ आले नाही यूट्यूबवरती. आणि एक महत्त्वाचं हे पण कारण आहे की मी जे नवीन चॅनल ओपन केलं आहे प्रतिभा ब्लॉग म्हणून, तर त्या चॅनलवरती मला सबस्क्राईब करा, कारण मला त्या चॅनलवर पन्नास सबस्क्रायबरची खूप अशी आवश्यकता आहे लाईव्ह येण्यासाठी. आणि हे चॅनल माझं काही कारणास्तव थोडंफार बंद राहते, हे पण कारण होतं त्यासाठी, शेतीचंच नव्हतं. तर या मग ज्यांना ज्यांना नोटिफिकेशन गेले त्यांनी लवकर या. जास्त ब्लर दिसते हे. आता मी फिल्टर लावले, जास्त काळी दिसली नाही पाहिजे म्हणून. बरं जाऊ द्या, ओरिजिनलच बरं आहे की नाही. ब्लॅक अँड व्हाईट खूपच भयानक दिसते. बरं जाऊ द्या, आपलं नॉर्मलच बरं आहे, जे आहे ते ओके. तर आज आपण बघणार आहोत जे गटप्रवर्तक यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, आशांना त्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे. तर काही काही ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग पण झालेलं आहे गटप्रवर्तकांचं. आणि गटप्रवर्तक म्हणजे सुपरवायझर, हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर ट्रेनिंग झालं आहे आणि त्यांचे पेपर पण झाले आहे. आणि आता ज्या आशा आहेत सत्तर हजार आशा महाराष्ट्र राज्यातील, तर प्रत्येक जिल्ह्यात आता तुमचे पण ट्रेनिंग चालू होतील. जसं आमचं ट्रेनिंग होऊन आता जवळपास एक महिना होऊन राहिला, तर काही काही जिल्ह्याचे पेपर पण झाले आहे आणि पेपर झाल्यावर ज्या गटप्रवर्तिका पास म्हणजे सर्वच पास होतात, कारण की सर्वांनाच कम्प्युटर वगैरे सर्व येतं आणि सगळे ग्रॅज्युएशनच्या समोरच आहे, त्याच्यामुळे तो काही वाद नाही आहे की त्यांना येणार नाही अशातला भाग नाही आहे तो. तर सर्व जे समजा ते परीक्षा पास झाल्यावर तुमची ट्रेनिंग लागणार आहे आशा लोकांचे, तर त्या ट्रेनिंगमध्ये जी माहिती तुम्हाला घ्यायची आहे मोबाईल संबंधितच आहे आणि जे काही मोबाईलचं ज्ञान आहे तर ते ज्ञान तुम्हाला अवगत करणे फारच आवश्यक असणार आहे. कारण की जर तुम्हाला ते मोबाईलचं ज्ञान आवश्यक हे असलं, अवगत असलं तरच तुम्ही ते तुमचं जे अठरा हेड आहे तर ते काम तुम्ही करू शकाल. कारण की माझ्या मते मला असं वाटते की माझ्या कार्यक्षेत्रातल्या जेवढ्या काही आशा लागलेल्या आहेत तर त्या दोन हजार नऊ दोन हजार दहा अशा लागलेल्या आहे. आणि एरवी जे ट्रेनिंग झालं होतं तेव्हा ते वीस वर्षापर्यंतचे गावातल्या लोकांनी त्यांना लावलेलं होतं. तर तेव्हा दहावी, आठवी, नववी, दहावी असं त्याचं क्रायटेरिया होतं. तर त्या हिशोबाने त्यांना जे मोबाईलचं ज्ञान आहे तर ते कमी प्रमाणात आहे. कमी प्रमाणात म्हणजे काही काही लोकांना नसल्यासारखंच आहे, त्यांना एवढा काही मोबाईलबद्दल समजत नाही. तर प्रॉब्लेम आता तिथंच येणार आहे की अठरा हेड आहे आणि त्या अठरा हेडवर नेमकं जे कुटुंबाची यादी आहे, गरोदर माता आहे, पात्र व्यक्ती आहे किंवा तुमचं लसीकरण आहे, H B S C, H B I C आणि जेही काही तुमचं काम आहे ते सर्व तुम्हाला ते ऑनलाईन करायचं आहे. जसं की लसीकरणाची यादी, उदाहरणार्थ जर आपण म्हणजे उद्या लसीकरण आहे तर आपण आज जी यादी काढतो तर ते तुम्हाला ऑनलाईन ते यादी अपडेट करावी लागणार आहे मोबाईलमध्ये. आता मोबाईल मिळते नाही मिळते ते मला माहिती नाही आहे, पण मला असं समजलं की मिळणार मोबाईल म्हणून. पण मिळाले जरी तरी ज्या आशांना समजा येत नाही तर त्या आशाचा थोडासा प्रॉब्लेमच आहे. तर याच्यामध्ये जे आम्हाला शिकवण्यात आलं, ज्या गटप्रवर्तकांना मोबाईलचं जे ट्रेनिंग झालं त्याच्यामध्ये शिकवण्यात आलं तर ते असं की वेबसाईट कशाला म्हणतात. ते मला वाटते ज्यांच्या गटप्रवर्तकाचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि बहुतेक मला असं वाटतं की गटप्रवर्तकांनी थोडीफार माहिती आशांना दिली असेल. दिली असेल तरी कमेंट करा आणि नसेल दिली तरी कमेंट करा, म्हणजे मग मला समोर तुम्हाला सांगता येईल. नाहीतर मग कसं आहे, मी सांगत राहील आणि तुम्हाला त्याची जर माहिती असेल किंवा नसेल तर ते आपण विषय थोडेफार घेऊ असं आणि समोर सरकू, आहे की नाही. कारण मग मी एकदाची लाईव्ह आले नाही की मी आठ पंधरा दिवस येण्याची माझी गॅरंटी नसते, कारण यावर्षी शेतीच्या कामात खूप व्यस्त आहे. ते मलाच करावं लागते. माझ्या घरी मीच करते शेती, त्याच्यामुळं ते बायाच्या मागं जाणं राहिलं त्याच्यामध्ये. आता जे जे शेतकरी असतात त्यांना सर्वांना माहिती आहे शेतीचं काय काम. तर वेबसाईट कशाला म्हणतात हे शिकवलं त्या त्यांनी. एका विशिष्ट विषयाची माहिती साठवून ठेवणे याला वेबसाईट म्हणतात. असं त्याच्यात हे होतं, म्हणजे पूर्ण सर्व माहिती त्याच्यामध्ये आहे. ईमेल कसं तयार करायचा, कसा पाठवायचा, ईमेलमध्ये कोणकोणत्या फाईल हे करायच्या आणि कशा पाठवायच्या, हे सर्व त्याच्यामध्ये शिकवलं गेलं. हे तुम्हाला पण शिकवलं जाईल. ही साठवणूक असते, ही ही माहिती आहे शब्द किंवा चित्र किंवा व्हिडिओच्या स्वरूपात याची साठवण असं आहे ते. समजलं वेबसाईट? ज्या ज्याच्यामध्ये व्हिडिओ, तुमचे फोटो, शब्द हे सर्व त्याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो, अशा साईटला वेबसाईट म्हटले जाते. आणि <coughs> तुम्हाला शिकवलंच जाईल हे, एवढं काही सखोल सांगायची असे गरज नाही आहे, सर्व शिकवलं जाणार आहे. कारण जर आमचं तीन दिवस ट्रेनिंग झालं आहे तर तुमचं पण तीन दिवस होणार आहे. खूप दिवस झाले ट्रेनिंग व्हायला, पण मला वेळ नव्हता म्हणून मी लाईव्ह नाही आली. पण आज मला वाटलं की चालू आहे काही नाही, कारण की जे कमी तसे मी बघितलं नाही की तुम्हाला काय चॅनल आहे, पण इथे थोडा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून दुसरं चॅनल तयार केलेलं आहे. त्याच्यावरती मला लाईव्ह यायसाठी पन्नास मिनिमम तरी सबस्क्रायबर पाहिजे, तेव्हाच मी त्याच्यावरती लाईव्ह येऊ शकते. म्हणून मला प्लीज त्याच्यावर सबस्क्राईब करून घ्या. आणि संगणकाविषयी माहिती सांगितली तर संगणक कशाला म्हणतात, तर जे कॅम्प्युटर ज्याला सी पी यू राहते, माऊस राहते, की कीपॅड राहते, हाय ना, मॉनिटर राहते, त्याला आपण संगणक म्हणतो, बरोबर ना.
आणि त्याच्यामध्ये रॅम जी मेमरी कार्ड असते ते रॅम म्हणजे अस्थायी स्वरूपाचं असते आणि रोम म्हणजे हे स्थायी स्वरूपाचं असते. रोम हे याच्यामध्ये मोबाईलमध्ये कन्वर्ट असते किंवा त्या कम्प्युटरमध्ये कन्वर्ट असते. आणि हे जे रोम रॅम आहे तर हे अस्थायी असते, म्हणजे आपण ते लावू शकतो असं बाहेरून. जसं की एखादी क्लिप असते तर ते आपण त्याच्यावर टाकतो त्याच्यामध्ये, तर त्याला आपण रॅम म्हणजे जे बाहेरून इन्स्टॉल करतो त्याला रॅम असं म्हटलं जातं. तर त्याचं कार्य काय आहे हे पण सांगितलं आहे. संगणकाची लांबी कशी मोजली जाते हे पण त्याच्यामध्ये सांगितलं आहे. खूप साऱ्या अशा काही महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी ह्या ट्रेनिंगमध्ये शिकवल्या गेल्या आहे. नक्की तुम्ही शिकून घ्या आणि मोबाईल ह्या गोष्टी आल्या की तुम्हाला सर्व मोबाईल म्हणजे सर्व जे तुम्हाला कामी पडते या ह्या ट्रेनिंगनंतर जे तुमचे अठरा हेड आहे त्याच्यावर कामी पडेल असं हे प्रशिक्षण आहे. तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे समोर. तर एवढं काही कठीण नाही आहे, शिकलं तर सोपंच आहे. कारण की जर आपल्याला मोबाईल आणि कम्प्युटर हाताळता आलं, माऊस हँडलिंग काही एवढं काही कठीण नाही आहे. माऊस जे असते तर त्याला दोन बटणं असते, माहिती आहे ना? एक राईट बटन असते, एक लेफ्ट बटन असते, माहिती आहे? राईट बटनचं कोणतं कार्य असते, लेफ्ट बटनचं कोणतं कार्य असते ते पण आपल्याला माहीतच आहे. जे लेफ्ट राईट बटन आहे तर ते कोणती पण फाईल आपण सिलेक्ट करू शकतो किंवा त्यांना सिलेक्शन करू शकतो कोणत्या पण, समजा <clears throat> स्टार्टचं म्हणा किंवा आणखी काही याचं आपण त्यांना सिलेक्शन करू शकतो. आणि जे लेफ्ट आहे तर ते डबल क्लिक करतो आपण कोणती पण फाईल म्हणा किंवा समोर जाण्यासाठी. म्हणजे आता मी समजून कसं सांगू, जर तुम्हाला समजतेच, हे डबल क्लिक करावं लागते. कोणतं फाईल काढले आपण मग ते खोलासाठी म्हणजे ते ओपन करायसाठी त्याच्यावर डबल क्लिक करावं लागते. असं ते दोन बटणं असतं माऊसला, जे एवढं माऊस असते ना, एवढं एवढं माऊस असते, <laughs> हातानं करून दाखवते मी. आणि मधात गोल बटन असते अशी, म्हणजे खाली वर करायसाठी जे स्क्रीन असते ना ते आपण फिरवले मधातले की अशी खाली वर होते त्यांना, हे त्या माऊसचं काम असते. तुम्हाला समजेल याच्यावरती. आणि हे सांगितले आणखी एफचे एफ कीचे कार्ड काय आहे, जे तुम्हाला पहिल्या याच्यावर जे तुमचे कीवर्ड असते ना कॅम्प्युटरचं, कॅम्प्युटरची स्क्रीन काढली त्याच्या खाली कीवर्ड असते, तर त्याच्यावरचं जे की की आहेत जसं की F one, F two, F three, F F five याचे जे कार्य असते तर ते कार्य त्याच्यावरती मेन्शन केलेले आहे की एफ वनचं काय आहे, एफ वन मदत मिळवण्यासाठी एक पण म्हणजे ते मोबाईलवरती म्हणजे कॉम्प्युटरवरती असल्यावरच ते समजून आपण सांगू शकतो नीट, असं नाही सांगू शकत. तर नंतर आहे ईमेलचे जनक कोण आहे हे माहीत असायला पाहिजे. ईमेलचं जनक नाही का नाही, सन्स टॉमिलसन्स म्हणते बा. या गुगलवर सर्च करून घ्या काय आहे ते माहीत पडते तुम्हाला. ईमेलला काय म्हणतात सांगा बरं, ईमेलला काय म्हणतात सांगा. ईमेलला अटॅचमेंट म्हणतात, अटॅचमेंट. आणि इंटरनेटचे अनुप्रयोग काय आहे ह्या संबंधित पण शिकवलं गेलं आहे. उपजीविके संबंधित जे आहे समजा माहिती मिळवणे, मात्राचा वापर करणे. तुम्हाला जे ॲप येणार आहे सॉफ्टवेअर तुमचं चालू म्हणजे तयार झालेलं आहे आणि ते कधी पण चालू होऊ शकते. एम ए हां हां M double A T R A मात्रा असं ते ॲप आहे. तर तुम्ही आता पण प्ले स्टोअरवर गेले आणि M double A T R A असं सर्च केलं तर ते गुलाबी सिम्बॉलचं ॲप त्याच्यावर येतं. आणि ॲपमध्ये सर्व मराठीत माहिती आहे म्हणते, अजून ओपन नाही म्हणजे चालू नाही झालेलं आहे ते, चालू झाल्यावर सर्वांना समजेलच त्याच्याविषयी. आणि युटिलिटी बिल पेमेंट, इंटरनेटचे जे कार्य आहे ते सांगत आहे मी तुम्हाला. ट्रेन आणि बसची तिकिटे बुक करणे हे तुम्हाला माहीतच आहे. सायबर सुरक्षेची माहिती, सायबर तुम्ही आता सर्व कामं अडाणी बाईसुद्धा असली तरी ते पण सांगते बाई मी ई के वाय सी करायला चालले, ते पण सायबरचेच कामं आहे ते. तर हे असं मार्केट म्हणजे जे काही तुम्ही समजा आज सोयाबीनला भाव, आज तुम्हाला काही गरज नाही त्याची, मला आहे सर्वच, कारण की मी भाव वगैरे पाहत असते. कपाशीचे भाव बघायचे आहे, सोयाबीनचे भाव बघायचे आहे, तर तुम्हाला ते मार्केट गुगलवर जायचं आणि त्याच्यावरती ई मार्केट ॲग्री मार्केट का काहीतरी असं नाव सांगितलं होतं, मला माहीत नाही, पण त्याच्यावर सर्च केलं ना की अमुक तमुक भाव, तर ते त्याच्यावर येऊन जाते. डायरेक्ट क्लिक करायचं त्याच्यावरती, पाहत दिसते सगळं. त्याची वेबसाईट पण दिली आहे, W W G market dot government dot in. A G market पेजवर जाऊन ते क्लिक करायचं, नंतर ती वेबसाईट उघडते आणि त्याच्यावर तुम्हाला ज्या वस्तूचा भाव बघायचा आहे ते तुम्हाला भाव तुम त्याच्यावरती दिसणार. म्हणजे तुरीचा, सोयाबीनचा, भुईमुगाच्या शेंगा, जे काही असं तुम्हाला ज्यां ज्याची माहिती बघायची असन, ज्या म्हणजे जे चालू रनिंगचे भाव आहे तर ते तुम्हाला त्याच्यावरती मिळेल. वेबसाईट आहे ही. असं आहे, म्हणजे असं म्हणजे त्याच्यापेक्षा सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजून येईल आणि खूप चांगलं असं म्हणजे लेखित मला तर असं खूप असं म्हणजे चांगलं वाटतं. शकता तुम्ही एकदा तुमच्या गावाची जी यादी आहे सबमिट म्हणजे कामच कोणतं राहते करायचं, एकदा केलं की झालं. म्हणजे जर समजा गरोदर माता एकदा तुम्ही नोंद करता नऊ महिने कशाला, मग तिला जर समजा तिच्या संबंधित माहिती द्यायची असली, म्हणजे तिच्या चार भेटी आहे तर त्या समजा भरायच्या असल्या तर तेव्हाच तुम्हाला ते ॲप ओपन करावं लागेल आणि मग त्याच्यावरती जाऊन ते तारखेमध्ये ज्या काही तुम्हाला भराव्या लागतील एस बी वगैरे हे ते काय, तर ते भरावं लागणार आहे. तसंच पात्रजोडपीचं पण एकदा भरले की कशाला, जर समजा ते पात्रजोडपीच्या याच्यातून म्हणजे तिच्या याच्यातून निघाली, म्हणजे समजा पात्रजोडपी आपण कशाला म्हणतो, जर तिचं ऑपरेशन नसून झालं किंवा ती एकोणपन्नास वर्षापर्यंत ती गरोद साधारण महिला असेल तर आपण तिला पात्रजोडपीमध्ये घेतो. जर तिचं एकोणपन्नास व वर्षाच्या वर वय झालं, पन्नास झालं, एकावन्न झालं किंवा तिनं ऑपरेशन केलं दोन मुलावर किंवा दोन मुलीवर असं काही ऑपरेशन केलं तर आपल्या त्या पात्रजोडपीतून ते निघून जाते बाई. जर आपल्याला कमी करायचं असलं तर ते त्याच्यातून जाऊन कमी करायचं. आणि जर समजा नवीन एखादं लग्न झालं ना आपल्याला ते घ्यायची असली तर तेव्हा म्हणजे एक किंवा दोन असंच आपल्याला मला वाटते काही काही गावात एवढं काही असं म्हणजे एवढे लाभार्थी नसतातच. ज्या गावात आता फारच लाभार्थी आहे, खूपच म्हणजे हे आहे, तर तिथेच थोडासा त्यांचा कामाचा व्याप वाढेल. पण जिथे कमी कमी लोकसंख्या आहे, शहरीमध्ये मला वाटते जास्तीच लोकसंख्या आहे, तर तिथं थोडं त्यांना जड जाईल. आणि ग्रामीण भागात एवढं काही हे नाही. काही काही ठिकाणी म्हणजे काहीच नाही राहत, लाभार्थीच नसतात. तर असं आहे. मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर आपण बोलूया चांगलं.
माझा कापूस वगैरे निघाल्यावर, निघाल्यावर नाही, जे जे महत्त्वाची माहिती येईल समजा तुमच्या पेमेंटबद्दल. बरं, पेमेंट झालं का सर्वांचं जमा? कारण की आमच्या जिल्ह्यामध्ये तीन महिन्याचं पेमेंट जमा झालेलं आहे एप्रिलपासून, एप्रिल मे जून अशांचं तीस तीस हजार. आणि आता राहिलं नोव्हेंबरपासून, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत पाच महिने. तर आता ते पण लवकर येईल, कारण की शासन आशाचं पेमेंट द्यायला तयार आहे नोव्हेंबरपासून, तर ते पण पैसे मिळतील. आणि आणखी एक महत्त्वाचं सांगायचं होतं, तर ज्या कोणी C I T सभासद असतील आशा, तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. नोव्हेंबरमध्ये दिल्लीला आशांचा मोर्चा राहू शकतो परमनंटसाठी. तर सर्वांनी तयारी करा नोव्हेंबर महिन्यात दिल्लीला जायसाठी, आणि होत असेल तर शक्य रिझर्वेशन वगैरे करूनच जा. आम्ही पण येणार आहोत, पण सध्या आता सांगू नाही शकत, कारण की शेतीचं काम आहे थोडंसं. तरी पाहू याच वेळेस जसं जमते तसं. चला बाय, नमस्कार, गुड नाईट. आणि मला नक्की सबस्क्राईब करा आशा प्रतिभा ब्लॉगवर. चला बाय मग.